संतोष देशमुखांना न्याय देण्याकरता ज्या ज्या काही बाबी करावयाच्या आहे, जे जे काही चौकशा, ज्या ज्या काही गरजा आहेत त्या सरकारने पूर्ण केल्या आहेत. सरकार गरजेप्रमाणे त्या त्या जसे पुरावे येत आहेत तसतसे इन्क्वायरी करतायत. ज्या ज्या बाबी केल्या पाहिजे त्या सर्व बाबी माननीय देवेंद्रजी यांनी आमच्या सरकारने केल्या आहेत. मी मराठा समाजाला विनंती करतो की त्यांनी तपासाकरता पूर्ण मदत व्हावी, जेणेकरून तपास डायव्हर्ट होऊ नये, तपासामध्ये कोणताही क्ल्यू सुटू नये, जेणेकरून आरोपींना योग्य शिक्षा, जे काही शिक्षा मिळायला पाहिजे ती शिक्षा कोर्टामध्ये टिकली पाहिजे, कोर्टात त्याला शिक्षा झाली पाहिजे. याकरता सरकार आणि पोलिसांना मदत अपेक्षित आहे. समाजामध्ये समोरासमोर येऊन आंदोलन करणे या तपासामध्ये कमजोरी निर्माण करू शकतं. पोलिसांच्या तपास यंत्रणावर मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पद्धतीने प्रेशर येतं. त्यामुळं समाजाला माझी विनंती आहे, मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, हा काही सामाजिक आंदोलनाचा भाग नाही आहे. यामध्ये पोलिसांना जास्तीत जास्त मदत करून यामध्ये आपल्याला आरोग्य आरोपीला शिक्षा मिळण्याकरता काय काय करता येईल हे केलं पाहिजे.